नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण TCS पॅटर्ननुसार काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्कीच पहा. तर यातला पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संस्था भारतात चलने जारी करू शकते? याचं उत्तर आहे भारतीय रिझर्व्ह बँक आणि भारत सरकार ही भारतात चलने जारी करू शकते. भारतीय रिझर्व्ह बँक आणि भारत सरकार ही संस्था भारतात चलने जारी करू शकते. भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBI भारताची मध्यवर्ती बँक आणि भारतीय बँक प्रणालीच्या नियमनासाठी जबाबदार नियामक संस्था आहे. ही भारताच्या सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या मालकीखाली येते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानानुसार केंद्रीय मंत्रिपरिषद ही सामूहिकरित्या कोणाला उत्तरदायी असते? लोकसभेला उत्तरदायी असते. भारतीय संविधानानुसार केंद्रीय मंत्रिपरिषद ही सामूहिकरित्या लोकसभेला उत्तरदायी असते. अनुच्छेद 75 नुसार मंत्री हे लोकसभेला जबाबदार असतात. मंत्रिपरिषद लोकसभेला थेट जबाबदार असते आणि जोपर्यंत तिला लोकसभेत बहुमताचा पाठिंबा मिळतो तोपर्यंत ती पदावर राहू शकते. पुढचा प्रश्न, घटना आणि वर्ष यांच्या खालीलपैकी कोणती जोडी योग्यरित्या जुळलेली नाही? याचं उत्तर आहे मुस्लिम लीगची स्थापना 1910 ही चुकीची जोडी आहे. अखिल भारतीय मुस्लिम लीग हा ब्रिटिश भारतातील राजकीय पक्ष होता. या पक्षाची स्थापना, मुस्लिम लीगची स्थापना ही 30 डिसेंबर 1906 रोजी झाली होती. नवाब सलीम उल्ला यांनी मुस्लिमांची स्वतंत्र राजकीय संघटना उभारण्यासंबंधीचा ठराव मांडला होता, तर हकीम अजमल खान यांनी त्यास अनुमोदन दिले व अशा प्रकारे डिसेंबर 1906 मध्ये मुस्लिम लीगची स्थापना करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, पवन ऊर्जा क्षमतेनुसार भारताचे स्थान REN 21 Akshaya ऊर्जा 2022 जागतिक स्थिती REN 21 Renewables 2022 Global Status अहवालानुसार कितवे आहे? याचं उत्तर आहे चौथे. भारतात 1985 मध्ये गुजरातमधील मांडवी येथे व्यापारी तत्वावर पवन ऊर्जा केंद्र उभारण्यात आले होते. हे आशिया खंडातील पहिले पवन ऊर्जा केंद्र आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या भारताच्या प्रमुख भौतिक वैशिष्ट्यांपैकी एक नाही? दक्षिणेकडील मैदान.
दक्षिणेकडील मैदान भारताच्या प्रमुख वैशिष्ट्यापैकी एक भाग येत नाही. भौगोलिकदृष्ट्या भारताचे उत्तर भारतीय पर्वतीय प्रदेश, उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, समुद्र तटीय मैदान, द्वीपकल्पीय पठार व भारतीय बेट असे प्रादेशिक विभाग पडतात. भारत भौगोलिकदृष्ट्या भारतीय भूपट्ट्याचा मोठा भाग आहे, जो इंडो ऑस्ट्रेलिया भूपट्ट्याचा एक तुकडा आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या शेजारील राज्यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान सत्य नाही? आता विधान काय आहे? त्याच्या आग्नेयेला तेलंगणा आहे. महाराष्ट्राच्या आग्नेयेला तेलंगणा आहे. त्याच्या पूर्वेला दादरा आणि नगर हवेली या केंद्रशासित प्रदेश आहे. तिसरं विधान, त्याच्या वायव्यास गुजरात आहे. दक्षिणेस कर्नाटक राज्याने भेटलेला आहे. यामध्ये विधान सत्य नाही. त्याच्या पूर्वेला दादर आणि नगर हवेली हा केंद्रशासित प्रदेश आहे, हे चुकीचं विधान आहे. भारताच्या उत्तरेला मध्य प्रदेश आहे, पूर्वेला छत्तीसगड, आग्नेय दिशेला तेलंगणा, दक्षिणेला कर्नाटक, वायव्येस गुजरात तर नैऋत्येला गोवा राज्य आहे. इकडे बघा मित्रांनो, इथं जागा नाही पण मॅपमध्ये असं काढायचं. इथं उत्तर उ ई पु अ द, म्हणजे असं फॉर्म्युला लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला डायरेक्शन कोणती हे लक्षात राहील. आता इथं उत्तर, ईशान्य, पूर्व, आग्नेय, दक्षिण, नैऋत्य, पश्चिम आणि वायव्य, म्हणजे उ ई पु आ द ने पवा असं लक्षात ठेवा. उ ई पु आ द ने पवा याच्यानुसार म्हणजे तुम्हाला म्हणजे मेमोराईज होईल किंवा त्याचं मग माइंड मॅप पण तुमच्या डोक्यात येईल की म्हणजे कोणत्या डायरेक्शनमध्ये कोणतं राज्य किंवा कोणतं जिल्हा आहे या पद्धतीने. हे लक्षात ठेवा. काय? उ ई पु आ द ने पवा. पुढचा प्रश्न, सुप्रसिद्ध अमूल दूध उत्पादनाचे मुख्यालय गुजरातमध्ये कोणत्या ठिकाणी स्थित आहे? आनंद या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या धुळे जिल्ह्यात 1857च्या उठाव हा भारताच्या नैऋत्य पट्ट्यातील डॅश डॅश गटांच्या सहभागींचा साक्ष देतो. आदिवासी गटांचा सहभागी साक्ष देतो. धुळे जिल्हा पूर्व पश्चिम खानदेश जिल्हा म्हणून ओळखला जात होता. धुळे हे महाराष्ट्रातील प्रमुख बोलीभाषा आहे. अहिराणी खानदेशी भाषेचे माहेरघर आहे. महाराष्ट्राच्या धुळे जिल्ह्यातील 1857चा उठाव हा भारताच्या नैऋत्य पट्ट्यातील आदिवासी गटांच्या सहभागाची साक्ष देतो.
पुढचा प्रश्न, राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्था NIO, National Institute of Oceanography याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचे मुख्यालय गोवा या ठिकाणी आहे. The National Institute of Oceanography याचे मुख्यालय गोवा या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न, अंगामी ही राज्यात आढळणारी एक महत्त्वाची जमात आहे. नागालँड या राज्यात अंगामी, लक्षात ठेवा. अंगामी ही नागालँड राज्यात आढळणारी एक महत्त्वाची जमात आहे. ही नागा समाजाची एक शाखा आहे. अंगामी परंपरेने अंगामी भाषा त्यांची मातृभाषा म्हणून वापरतात. ते नागालँडच्या कोहिमा जिल्हा आणि दिमापूर जिल्ह्यात आणि शेजारच्या मणिपूर राज्यात राहतात.